Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. यामुळे टेन्शन वाढलं पोलीस प्रशासनाचे आणि महायुतीचे.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न असं म्हणतात अशीच काहीशी गत यंदाच्या वेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीत होत असल्याचं दिसून येत आहे. राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेल्या प्रशासकीय राजवटीला नागरिक वैतागले असताना निवडणूक आयोग आणि शासनानं गोंधळात गोंधळ घातल्यामुळे निर्विघ्नपणे पार पडल्या नाहीत. राज्यातील दोनशे चौसष्ट पैकी चोवीस नगरपालिकांच्या निवडणुका वीस डिसेंबर रोजी होणार आहेत. यामध्ये Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा आणि अनगर नगरपालिकेचा समावेश आहे. उद्या राज्यभर सर्वत्र मतमोजणी होणार होती, मात्र या मतमोजणीला ब्रेक लागला असून सर्वच नगरपालिका तसंच नगरपंचायतींची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. कोर्टानं आज निवडणूक आयोगाला देखील चांगलंच फटकारलंय. गेल्या चार वर्षांपासून निवडणुका नाहीत आणि त्यातच कधी प्रभाग रचना तर कधी आरक्षण याचा गोंधळात गोंधळ सुरू आहे. आता आज रात्री बंद होणारं ईव्हीएम मशीन तब्बल एकवीस दिवसांनंतर स्ट्रॉंग रूममध्ये तिहेरी सुरक्षा व्यवस्थेत ठेवण्याची जबाबदारी प्रशासनावर आली आहे. यामुळे पोलीस प्रशासनाचं टेन्शन वाढलंय. महायुतीमधले जे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते त्याचा सस्पेन्स एकवीस डिसेंबरपर्यंत कायम राहणार आहे. Solapur शहरातील चौपाड बालाजी मंदिर ते संगमेश्वर दूध डेअरीपर्यंत नव्यानं ड्रेनेज लाईन घातल्यानं खराब झालेला रस्ता दुरुस्त करण्याचं काम महापालिकेकडून सुरू. Solapur शहरातील मोठी व्यापारी पेठ समजल्या जाणाऱ्या चाटी गल्लीत महापालिकेच्या माध्यमातून केला जात आहे नवीन रस्ता. Solapur शहरातील सीएनजी पंप अचानक बंद झाल्यामुळे अनेक वाहनधारकांची झाली गैरसोय, जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष. किशोर किशोरी चौदा वर्षांखालील जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी खो खो स्पर्धा करमाळ्यातील वीटमध्ये छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या मैदानावर बुधवार दिनांक दहा डिसेंबर रोजी होणार. Solapur खो खो असोसिएशनचे अध्यक्ष महेश गादेकर यांनी दिली माहिती. Solapur जिल्ह्यातील दहा नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सायंकाळी साडेचार पर्यंत झालं एकोणपन्नास टक्के मतदान. किरकोळ प्रकार वगळता कुठेही अनुचित प्रकार नाही.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
तेरा डिसेंबर रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी होणार अभिषेक सराफ यांच्या हिंदी व Marathi गाण्यांचा कार्यक्रम. ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्यामुळे सांगोल्यातील तीन मतदान केंद्रांवर बदलण्यात आल्या मशीन्स. देशात आणि राज्यात सहा महिन्यात मोठं राजकीय फेरबदल होणार, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचं वक्तव्य. व्होट चोर गद्दी छोड अशा विरोधकांनी घोषणा दिल्यामुळे सलग दुसऱ्या दिवशी संसदेत झाला गोंधळ. दिवसभरात दोनदा संसदेचं कामकाज तहकूब. शेवटच्या क्षणी निवडणूक रद्द केल्यामुळे औरंगाबाद खंडपीठानं निवडणूक आयोगाला सुनावलं. राज्य निवडणूक आयोगाचा सावळा गोंधळ बरा नाही, अशा चुका टाळण्यासाठी निवडणूक आयोगानं गाईडलाईन्स तयार कराव्यात.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, निवडणूक आयोगानं कायद्याचा चुकीचा अर्थ लावला. आयोग कोणता कायदा काढतंय किंवा तो कुणाचा सल्ला घेतंय याची मला कल्पना नाही, पण एखादा व्यक्ती कोर्टात गेला म्हणून निवडणूकच पुढे ढकलायची हे अतिशय चुकीचं आहे. पंतप्रधान कार्यालयाचं नामकरण सेवातीर्थ, केंद्रीय सचिवालयाचं कर्तव्य भवन तर राजभवनचं लोकभवन करण्याची केंद्र सरकारची घोषणा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या दुसऱ्या दिवशीही संसदेच्या दोन्ही सभागृहात एस आय आरच्या मुद्द्यावरून गदारोळ. राज्यात मराठवाडा तसंच उत्तर भारतात थंडीची लाट येण्याची शक्यता. डिजिटल अरेस्ट आणि ऑनलाईन फसवणुकीच्या सर्व प्रकरणांचा तपास सीबीआयनं करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
लोकसभेत पुढच्या आठवड्यात निवडणूक सुधारणांवर होणार चर्चा. लोकसभेच्या कार्य सल्लागार समितीच्या बैठकीत निर्णय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगरांना मोठा झटका. मतदानाच्या गोपनीयतेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. भरत गोगावलेंच्या मुलावर रिव्हॉल्वर रोखली. कार्यकर्त्यांना चपळाई दाखवत गन हिसकावली. सुनील तटकरे यांनीच हा हल्ला घडवून आणल्याचा गंभीर आरोप विकास गोगावले यांनी केला आहे. अहिल्यानगर येथील वेदमूर्ती देवव्रत महेश रेखे यांनी वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी श्री क्षेत्र काशी इथं पन्नास दिवसात एकशे पासष्ट तासांपेक्षा अधिक काळ अत्यंत कठीण अशा दंडक्रमचं यशस्वी केलं पारायण.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.